नमस्कार, श्री समर्थ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तेलाचा एकही थेंब न वापरता पापड कसे भाजायचे एका नवीन पद्धतीने. इथे आपल्याला फक्त एक पदार्थ वापरून हवे तेवढे पापड आपण या पदार्थामध्ये छान असे खरपूस भाजू शकता. इथे आपले पापड तळल्यासारखे छान असे क्रंची झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पापड भाजण्यासाठी इथे आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्या कढईमध्ये आपल्याला साधारण एक सपाट वाटी मीठ घालून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मीठ छान असं कडक गरम करून घ्यायचं आहे. मीठ गरम होण्यासाठी आपल्याला साधारण 10 मिनिटे लागतात. अशा प्रकारचं हलवायचं, त्यामुळे जे खालचं सगळं मीठ जे आहे ते पटकन गरम होतं. इथे आपलं मीठ छान असं गरम झालेलं आहे. आता मी इथे सुरुवातीला तुम्हाला साबुदाण्याचा वाफवलेला पापड भाजून दाखवणार आहे. इथे मी दुसरा रेग्युलर पद्धतीचा साबुदाण्याचा पापड तो देखील तुम्हाला भाजून दाखवणार आहे. एकदम सोपी व साधी सुधी रेसिपी आहे. याला काही जास्त सामान लागत नाही, फक्त आपल्याला एक वाटी मीठ लागणार आहे. मिठापासून आपल्याला छान असे पापड भाजून घ्यायचे आहेत. तेलात पापड तळण्याऐवजी अशा पद्धतीने पापड तुम्ही एकदा भाजून पहा. सुरुवातीला मी रेग्युलर साबुदाण्याचा पापड टाकून घेतलेला आहे. आता तो आपल्याला मिठावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. पापडाला मिठानं पूर्ण कोट करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला पापड लवकर भाजतो. आता आपल्याला ह्या पापड अशा प्रकारचे चमच्याने एकसारखा सारखा हलवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला पापड करपत नाही आणि शक्यतो लवकर भाजतो. इथे तुम्ही पाहू शकता आपला पापड हलकासा छान असा भाजून तयार झालेला आहे. आता आपण तो पापड एका चाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला साबुदाण्याचा छान असा पापड फुलून भाजून तयार झालेला आहे. आता मी दुसरा पापड ही अशाच प्रकारचा भाजून घेणार आहे. आता आपल्याला इथं साबुदाण्याचा वाफवलेला पापड तो देखील छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला पापड छान असा भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये पापड तळण्याऐवजी मिठामध्ये जर भाजून खाल्ले तर ते अगदी हेल्दी असतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना आवडेल. इथे आपला हा देखील पापड छान असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला तो एका जाळीमध्ये छान असा काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला साबुदाण्याचा पापड एकदम छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे.
आता मी तुम्हाला तांदूळाचे पापड देखील या मिठामध्ये भाजून दाखवणार आहे. सेम प्रोसेसमध्ये आपल्याला तांदूळाची पापड, उडदाचे पापड, इथे आपल्याला सर्व प्रकारचे पापड छान असं मिठामध्ये भाजून खाता येतात. इथे आपला तांदूळाचा पापड तो सुद्धा छान असा भाजून झालेला आहे. तो आपण आता काढून घेणार आहोत. आता मी त्याच मिठामध्ये तुम्हाला बॉबी देखील छान अशी भाजून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 बॉबी टाकून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम ही थोडीशी मंद ठेवायची व छान अशी आपली बॉबी या मिठामध्ये हलवून हलवून भाजून घ्यायची. गॅस जर मोठा केला, मीठ जर जास्त गरम झालं तर बॉबी करपण्याची शक्यता असते. त्यामुळं मीठ जर तुमचं जास्त गरम झालं असेल तर गॅस हा मंद करून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता आपली बॉबी देखील छान अशी भाजून झालेली आहे. असं बॉबीवरती चमच्याने मीठ सोडून छान अशी बॉबी आपली भाजून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता आपली बॉबी देखील छान अशी भाजून झालेली आहे. इथे मी अशाच प्रकारे दुसऱ्या देखील बॉबी छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या मिठामध्ये उडदाचा पापड देखील छान असा भाजून घ्यायचा आहे. इथं मी उडदाचा पापड टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पापड छान असा पलटी करून एकसारखा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची. जर मीठ जास्त गरम झालं असेल तर गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता आपला उडदाचा पापड देखील छान असा भाजून झालेला आहे. इथे आपले सर्व पापड छान असे कुडुम कुडुम भाजून झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले पापड छान असे क्रंची व कुरकुरीत झालेले आहेत. इथे मी तुम्हाला पापड तोडून दाखवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पापडांचा आवाज खूप छान असा कडक येत आहे. आता महाशिवरात्र जवळ आलेली आहे. मग महाशिवरात्रीला तुम्ही साबुदाण्याचे पापड व वेफर्स अशाच पद्धतीने भाजून खाऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.